महाराष्ट्र राज्यात सर्वत्र तापमानात घट झाली आहे. प्रमुख शहर असलेल्या पुणे, नाशिक, मुंबईसह इतर महत्त्वाच्या शहरांमध्ये प्रचंड थंडीचा कडाका आहे. त्यातच सर्वत्र दाट धुके दाटलेले आहेत. आळंदीत सुमारे आठवडाभरापासून पहाटेच्या वेळी असणारे धुके दिवस उजाडला तरी कायम असते. आळंदीत सूर्यदर्शन उशिराने होत आहे. तसेच पुणे नाशिक हायवे दाट धुकणे गायब झाले असल्याचे चित्र सकाळपासून दिसून येत होते. प्रसन्न पहाट त्यामुळे नागरिक अनुभवत आहेत. रात्रीची पंढरी थंडी आणि पहाटेपासून असणारे दाट धुके यामुळे सुखद अनुभव नागरिक घेत आहेत. पुणे नाशिक हायवे वाहतूक कोंडी आणि दाट सुकी याच्यात समीकरण जुळल्याने वाहतुकीमध्ये अडथळा निर्माण होत. मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगाच रांगा सकाळपासून आहेत. धुक्याची चादर पांघरलेल्या निसर्ग असे चित्र सर्व शहरांमध्ये दिसून येते. माऊलींच्या आळंदीत इंद्रायणी तीरी सगळीकडे देखील दाट सुखी दिसून येते. जसा दिवस उजळेल त्याप्रमाणे धुके हळूहळू कमी होते. परंतु या रम्य सकाळची नित्यनेमाने आरोग्य स्वास्थ्य जपण्यासाठी व्यायाम करणारे नागरिक वाट पाहतात आणि पहाटे आरोग्य स्वस्थसाठी पायी चालणारे लोक या धुक्याच्या चादरीचा आनंद घेत आहेत. पुणे हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार जानेवारी महिन्यातील कडाक्याची थंडी राहण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 Taas, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.